मिरजेत Republican Party of India Sangli जिल्हा यांच्यावतीने महिला दिनानिमित्त आशा वर्करना आरोग्यदूत सन्मानपत्र, साडी चोळी देऊन सन्मान. miraj वृत्त. जागतिक महिला दिनानिमित्त Republican Party of India Athawale Sangli जिल्हा यांच्या वतीने मिरजेत महिला सन्मान सोहळा 2024 आयोजित करण्यात आला. यामध्ये महापालिका क्षेत्रात काम करणाऱ्या आशा वर्कर महिलांना आरोग्यदूत म्हणून सन्मानपत्र आणि साडी चोळी देऊन सन्मान करण्यात आला. कोरोना काळापासून आपला जीव धोक्यात घालून आत्तापर्यंत तळागाळात काम करणाऱ्या आशा वर्कर महिलांना सन्मानित करून यावेळेला कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. sangli, miraj आणि kupwad महापालिका क्षेत्रातील 30 आशा वर्करना सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन Republican Party of India Athawale Sangli जिल्हा कार्याध्यक्ष अशोकरावजी कांबळे यांनी केले. यावेळी एड. मेघा प्रदीप कांबळे, आशा वर्कर प्रमुख ऋतुजा पाटील, miraj महिला शहराध्यक्ष सारिका ताई शिंदे, miraj शहर उपाध्यक्ष शकीला जमादार, डॉ रविकुमार गवई, भीमराव बेंगलोरे, धनाजी पाटील, प्रभाकर नाईक, नितेश वाघमारे, मिलिंद मेटकरी, प्रमोद वायदंडे, संजय कांबळे, मिटू माने, भास्कर जगताप, रिंकू कांबळे, संतोष जाधव उपस्थित होते.
योग्य निर्णय, योग्य निर्णय, योग्य निर्णय, योग्य निर्णय.
मी विनंती करतो सर, यानंतर फोटो काढा सगळ्यांचे.
हे आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्याकडून घेतलं पाहिजे. स्त्री सन्मानाचा आदर्श हा.
मी वैशाली सतीश कौलापूरकर, समतानगर आरोग्य केंद्र क्रमांक 7 येथे आशा वर्कर म्हणून काम करते. आज महिला दिनाच्या निमित्त साधून आज सीमाताई रामदास आठवले यांच्या अध्यक्षतेखाली मार्गदर्शनाखाली आमचे सत्कार सोहळा कार्यक्रम आयोजित केला होता आणि त्यासाठी रिपब्लिकन ऑफ इंडिया यांचे मी खूप खूप आभारी.
जागतिक महिला दिनानिमित्त आम्ही आमच्या सीमाताई आठवले मॅडमचा जो काय वरून जो आदेश येईल त्याप्रमाणे या जिल्ह्यामध्ये कार्यरत आम्ही महिलांना घेऊन या ठिकाणी कार्य करायला लागलो आहे. जागतिक महिला दिनानिमित्त आम्ही रिपब्लिकन मध्यवर्ती कार्यालय इथे miraj या ठिकाणी Republican Party of India Sangli जिल्हा यांच्या वतीने त्यांना सन्मानपत्र देऊन आणि साडी चोळी देऊन त्यांचा या ठिकाणी सन्मान केले गेलेला आहे. परंतु अनेक वर्षापासून आशा वर्करांचा जो का लढा चालू आहे त्या आशा वर्करांना न्याय मिळत नाही आहे. म्हणून आम्ही सर्व sangli जिल्ह्यातल्या आशा वर्कर महिलांना एकत्र करून पुढच्या महिन्यामध्ये सीमाताई आठवल्यांना ह्या ठिकाणी बोलून मोठ्या प्रमाणात आम्ही या ठिकाणी महिला मेळावा घेणार आहोत. आता ही सुरुवात झालेली आहे. सावित्री माता फुले यांचा विचार घरोघरी पोचावं, माता रमाबाई आंबेडकरांचा विचार घरोघरी पोचावं म्हणून सातत्यानं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं या ठिकाणी सर्व कार्य आम्ही यशस्वी करणार आहोत. जय भीम.
एवढं मोठं कार्य 350-400 वर्षापाठीमागं छत्रपती शिवाजी महाराजांनी स्त्रियांच्या सन्मानाच्यासाठी उचललं होतं. मग आमची भूमिका काय आहे, आम्ही काय केलं पाहिजे? ज्या वेळेला याचा आपण आढावा घेऊ त्यावेळेला माझं वैयक्तिक मत असं आहे की आपण आपल्या कुटुंबातूनच कुटुंबामध्ये स्त्रियांचं सक्षमीकरण केलं पाहिजे. कारण आज बघतो आपण राष्ट्रीय पातळीवर उदाहरण आपल्या घडलं ते महिषांचं उदाहरण घडलेलं आपल्याला दिसून येतं. मग कौटुंबिक सक्षमीकरण, स्त्रियांचं कौटुंबिक सक्षमीकरण झालं पाहिजे. स्त्रीला म्हणजे त्या मुलीला मुलाच्या बरोबर मुलांच्या सारखं त्याचं सामाजिकीकरण म्हणजे त्याचं पालन पोषण, संगोपन, संरक्षण, संवर्धन त्या मुलीचं मुलांच्या बरोबर झालं पाहिजे. कारण असे अनेक चित्र दिसतात. एक स्त्री जर विचार करायचं झालं, एक स्त्री अनेक भूमिका ही वटवत असते. ती ऑफिसमध्ये काम करते, ऑफिसमधून घरी आल्यावर एक पत्नी म्हणून कौटुंबिक जबाबदारी स्वीकारते, कौटुंबिक जबाबदारी बरोबरच एक माता म्हणून त्या मुलाचं पालन पोषण संगोपन करते, एक बहीण म्हणून, एक मुलगी म्हणून, अशा वेगवेगळ्या भूमिकेमध्ये भारतीय स्त्री ही गुरफटलेली आहे. आज जागतिक महिला दिन, खऱ्या अर्थानं 1909ला न्यूयॉर्क शहरामध्ये जो कामगार महिलांमध्ये असंतोष निर्माण झाला आणि त्या असंतोषातून जी स्त्री शक्ती आहे ही स्त्री शक्ती एकवटली आणि आपल्या अन्यायाविरोधात त्यांनी आवाज उठवला. त्यानंतर आंतरराष्ट्रीय पातळीवर वेगवेगळ्या समित्या स्थापन झाल्या, परिषदा झाल्या, बैठका झाल्या. इतिहासामध्ये जास्त जाणं योग्य नाही कारण वेळ नाही आपल्याकडे. आणि त्यानंतर सर्वानुमते 8 मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून संपूर्ण विश्वामध्ये संपन्न होत आहे. परंतु जरी आपण जागतिक महिला दिन हा मोठ्या उत्साहात एक स्त्री सन्मान म्हणून संपन्न जरी करत असलो तरी स्त्री सन्मान करण्यापूर्वी आपण स्त्री सक्षमीकरणाची जी भाषा आहे ती स्त्री सक्षमीकरणाची भाषा आपण अवलंबली पाहिजे. आणि याचं जिवंत उदाहरण जागतिक महिला दिन न्यूयॉर्क सर्वसाधारण 1908-9च्या दशकात घडला. परंतु स्त्री सन्मान कसा असावा, स्त्रियांचा स्वाभिमान कसं जागृत ठेवावं?
आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.